Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पशुधन चोरणाऱ्या आंतरजिल्हा गुन्हेगारांच्या टोळीला गजाआड केले आहे. गुन्हेगारांनी 10 गुन्ह्यांची कबुली दिली असून पोलिसांनी इनोव्हा कारसह मोबाईल असा एकूण 5,55,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात पथकाने विशेष नाकाबंदी करून ही कारवाई केली. आरोपी शेख रशीद शेख शफी, वयवर्ष 45, राहणार धुळे, शेख नदीम शेख जाबीर, वयवर्ष 24, राहणार सिल्लोड, सय्यद मोईन सय्यद अझीम, वय 25, राहणार सिल्लोड, मोहम्मद कुर्बान मोहम्मद अजीज, वय वर्ष 35, राहणार धुळे, शेख समीर शेख खलील, वय वर्ष 28, राहणार सिल्लोड या टोळीला जेरबंद केले. चिखली येथील गोपाल साखरकर यांनी गोठ्यातील गाय चोरी गेल्याची फिर्याद दिली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपासचक्र फिरवले असता त्यांना जनावरे चोरणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. जाफराबाद रोडवर नाकाबंदी करून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी खाक्या दाखवला असता गुन्हेगारांनी 10 गुन्ह्यांची कबुली दिली असून आरोपींकडून इनोव्हा कारसह मोबाईल असा एकूण 5,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.